जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपल्याकडे एक प्रश्न आहे. एक शिपाई एका चोराला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत आहे. चोर हा शिपाईपेक्षा 150 मीटर पुढे आहे. शिपाई व चोर यांच्या पळण्याचा वेग अनुक्रमे 30 व 29 किमी प्रति तास आहे. तर चोराला पकडण्यासाठी शिपायाला किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. बघा कसा सोडवता येईल. एकाच दिशेने चोर आणि पोलीस पळत आहेत, शिपाई पळत आहे, म्हणून त्यांच्या वेगातील फरक आपल्याला सुरुवातीला काढायचा आहे. वेगातील फरक 30 किलोमीटर प्रति तास व 29 प्रति तास 1 किमी, 1 किमी म्हणजेच 1000 मीटर. आता बघा, वेळ हा सेकंदामध्ये आहे आणि अंतर हे मीटरमध्ये आपण केलेलं आहे. आता एका तासामध्ये 3600 सेकंद असतात आणि त्या 3600 सेकंदामध्ये तो 1000 मीटर अंतर पार करत आहे. मग दोघातला 150 मीटरचा फरक आहे, तो कितीमध्ये काढेल? मग एक्स बरोबर 3600 गुणिले 150 भागिले 1000 आणि एक्स बरोबर हे येणार आहे ते सेकंद येतील. 15 गुणिले 36 बरोबर 540 सेकंद. या सेकंदाचा आपल्याला आता मिनिटामध्ये रूपांतर करायचं आहे. मिनिटामध्ये रूपांतर करण्यासाठी हे आपण आता मिनिटात रूपांतर करत आहे. मिनिटात रूपांतर करण्यासाठी सेकंदाला 60ने भागावे लागेल, कारण एकाच मिनिटात 60 सेकंद असतात. आणि हे यांचं येईल 9 मिनिट, 9 मिनिटामध्ये पकडेल. चोराला पकडण्यासाठी शिपायाला 9 मिनिट वेळ लागेल. Thank you.